शुक्रवार हा लक्ष्मीसाठी महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी लक्ष्मीपूजन, देवीचा वार, त्याचप्रमाणे देवीचे उपवास, महालक्ष्मीचे उपवाससुद्धा शुक्रवारी करतात. याने लक्ष्मीची कृपा घरावरती होते. याच शुक्रवारचा एक उपाय तुम्हाला मी वास्तुशास्त्रानुसार एक उपाय सांगत आहे. हा उपाय जर केलं तर घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी हा उपाय करतात. घरात मांगल्य शुभ कार्य घडतं. घरामध्ये लग्न होत नसेल, तुमचं नवीन घर होत नसेल, हा उपाय तुम्ही जरूर करू शकता. या उपायाचे अनेक फायदे आहेत. त्यासाठी तुम्हाला फक्त तांदूळ आणि हळकुंड लागतील. 2 ते 3 हळकुंड लागतील आणि एक ग्लासभर तांदूळ लागतील. हा उपाय तुम्ही शुक्रवारी करायचा आहे. याने तुमच्या घरामध्ये समृद्धी येते, लक्ष्मी स्थिर होते, घरामध्ये शुक्रग्रहाचा आणि देवीचा वास घरामध्ये राहतो. तर त्यासाठी हा उपाय शुक्रवारीच करावा. यासाठी तुम्हाला तांदूळाच्या डब्यामध्ये 2 ते 3 हळकुंड टाकून द्यायचे. एक तर डब्यात ठेवू शकता किंवा तुम्ही ग्लासमध्ये, पण मी तर म्हणीन शक्यतो रोज जो आपण भात खातो त्या तांदळाच्या डब्यामध्येच 2 ते 3 हळकुंड ठेवून द्यायचे आहेत. महालक्ष्मी अष्टकाचा पाठ तुम्हाला 3 वेळा करायचा आहे. आता सकाळ, दुपार, संध्याकाळ जर वाचायला जमला तर उत्तमच, पण अगदी त्यावेळेला तुम्ही दुपारी ऑफिसमध्ये असाल किंवा काय तर तुम्हाला नाही जमला तर संध्याकाळी एका पाठोपाठ एक 3 वेळा वाचला तरी चालेल. तर हा उपाय करावा आणि इतका सोपा आणि सरळ उपाय आहे. याने तुमच्या घरामध्ये हळूहळू जी धनाची कमतरता वाटत असेल तर ती तुमची दूर होईल, शुक्रग्रह मजबूत होईल, घरामध्ये पत्नीचं सौख्य लाभेल, त्याचप्रमाणे वैवाहिक शांती प्राप्त होईल, सौंदर्याची प्राप्ती होईल, अनावश्यक खर्च कमी होईल आणि जर का लक्ष्मी बंधन असेल तर त्या बंधनातून सुटून तुम्हाला पैशाची प्राप्ती नक्कीच होईल. हा उपाय तुम्हाला 6 महिन्यासाठी अतिशय उपयुक्त ठरू शकतो. तुम्ही कायमस्वरूपी सुद्धा करू शकता. जय भवानी, जय जगदंबा.